नमस्कार, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. आपण संतांच्या अभंगातून ऐकलं असेल की कानडा राजा पंढरीचा. बघा, देवांच्या पुढे जातपात अजिबात नसते, परंतु संतांनी आपल्या अभंगातून म्हटले की कानडा राजा पंढरीचा. असं का बरं? Pandharpur हे शहर तीर्थस्थळ म्हणजे महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा आणि कर्नाटकचा राजा म्हणजे कानडा राजा असं का म्हटलं जातं? बघा, अनेक अभंगातून ऐकतो, अखंड विश्वाची माऊली म्हणतात, कानडा तो विठ्ठलो कर्नाटको. संत तुकाराम महाराजांच्या अभंगातून सुद्धा महाराजांनी म्हटले, अनेक संतांनी म्हटले, कानडा राजा पंढरीचा काय आहे या पाठीमागचं सगळं रहस्य आज या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर शेकडो वर्षापूर्वी विजयनगरचे जे साम्राज्य होते, या साम्राज्याचा राजा कृष्णदेवराय हा हिंदू राजा होता, ज्याची अफाट भक्ती देवी देवतांच्या वरती होती. ज्या ज्या ठिकाणी तो मोहिमेवरती जाईल, म्हणजे ज्या भागामध्ये जाईल त्या भागातली जी मंदिरे आहेत, तीर्थस्थळे आहेत, त्यांना तो भेट द्यायचा आणि त्या ठिकाणी जी तीर्थस्थळे आहेत त्यांची सुधारणा तो करायचा. तो एवढा भक्तिवंत राजा होता. असे अनेक दिवस निघून गेले आणि एकदा हा राजा कृष्णदेवराय Pandharpur मध्ये आला. पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक झाला आणि या पंढरीच्या पांडुरंगाचं सावळं रूप पाहून तो आश्चर्यचकित झाला. बघा, राजाची भक्ती सुद्धा फार मोठी होती. हा राजा पंढरीच्या पांडुरंगाबरोबर बोलू लागला, देवा तुम्ही आता विजयनगरला माझ्या घरी चला. देवा बरोबर बोलण्याची जी ताकद म्हणजे राजाची भक्ती फार मोठी होती. त्यावेळेला पंढरीच्या पांडुरंगाने सांगितलं, राजा मी तर विजयनगरला तुझ्या घरी येईल, परंतु माझी एक अट आहे. तू भगवंत भक्तांचा म्हणजेच माझ्या भक्ताचा कधीच अपमान करणार नाहीस आणि जर तू भगवत भक्ताचा अपमान केला त्या क्षणी मला तुला Pandharpur ला आणून सोडावं लागेल. राजाने हा म्हटलं आणि मग त्या Pandharpur वरून राजा विजयनगरला देवाला घेऊन जायचं कसं सन्मानानं? तर त्या काळी Pandharpur पासून विजयनगरपर्यंत ब्राह्मणाची लाईन या राजाने लावली होती. आणि बघा, पांडुरंगाची मूर्ती विजयनगरला पोहोचवली या राजाने. पण मग देवाला ठेवायचं कुठं? मंदिर तर नाही. म्हणून या कृष्णदेव राजानं आपल्या महालामध्ये देवाला ठेवलं, मूर्ती प्रस्थापित केली आणि दररोजची सकाळ संध्याकाळ पूजा आरती त्या ठिकाणी होऊ लागली. जसं कोणार्कचं मंदिर आहे तसं एक भव्य मंदिर पांडुरंगासाठी या राजाने विजयनगरमध्ये बांधण्यास चालू केलं. उत्तम प्रकारचं असं मंदिराचं काम चालू झालं. हजारो कारागीर मंदिराचे काम करू लागले आणि याच वेळी Pandharpur मध्ये मूर्तीच नाही. मंदिरात ashadi वारी जवळ आलेली. येणारा प्रत्येक भाविक, येणारा प्रत्येक वारकरी मंदिरात देव नाही म्हटल्यानंतर फार दुःखी झाले. मंदिर ओस पडलेलं दिसू लागलं. ते असं की जसं देहामध्ये प्राण नसल्यानंतर तो देह काही उपयोगाचा नसतो असं मंदिर दिसू लागलं. आणि त्याच वेळी एकनाथ महाराजांचे पंजोबा भानुदास महाराज यांची अपाट भक्ती पांडुरंगाची की देवाबरोबर ते सुद्धा बोलत होते.
एवढी भक्ती भानुदास महाराजांची. तेही ashadi वारीसाठी Pandharpur आत आले. त्यावेळी जे भक्त होते देवाचे, पांडुरंगाचे, सगळे जमा झाले. भानुदास महाराजांना त्या ठिकाणी विनंती केली की महाराज, पांडुरंगाला विजयनगरवरून तुम्हीच आणू शकता, एकमेव व्यक्ती, दुसरं कोणीही आणू शकत नाही. अहो, सगळ्यांच्या विनंतीला भानुदास महाराजांनी त्या ठिकाणी मान दिला आणि भानुदास महाराज चालत दरमजल दरमजल करत चालत चालत विजयनगरला जाऊन पोचले. पांडुरंगाला आणण्यासाठी गेल्यानंतर पाहिलं तर त्या कृष्णदेव राजाने फार मोठा बंदोबस्त ठेवला होता. मग आज जायचं कसे? तेव्हा मग त्या ठिकाणी त्या महालाच्या बाहेर भानुदास महाराज पंढरीच्या पांडुरंगाचे नामस्मरण करत राहिले. रात्र झाली, पाणी सुद्धा पिले नाही. देवाला मी घेऊन जाणारच इथून, हा निश्चय त्या ठिकाणी केलेला होता. पंढरीच्या पांडुरंगाचे नामस्मरण करत होते. ज्या ठिकाणी महालामध्ये पंढरीचे पांडुरंग होते, देवाला समजलं, देव देवच असतो, ते अखंड सृष्टीचे मालक. त्यांना समजले की माझा भक्त अन्न पाण्या वाचून महालाच्या बाहेर रात्रीच्या वेळेला जप करीत बसलाय. त्याच वेळेला पंढरीच्या पांडुरंगाने जे सगळं सैन्य होते ना महालाकडे, क्षणार्धात देवानं पाहिलं, नजर टाकली आणि सगळं सैन्य झोपलं. त्या ठिकाणी स्वतः देव बाहेर आले. महालाचा दरवाजा म्हणजे राजवाड्याचा दरवाजा आपोआप खोलला गेला. पांडुरंगाने नजर टाकली व भानुदास महाराजांना महालामध्ये बोलवलं आणि बराच वेळ स्वतः भगवंताच्या आणि भानुदास महाराजांच्या गप्पा चालल्या होत्या. त्यांचं बोलणं चालणं झालं. एवढी अफाट भक्ती भानुदास महाराजांची होती. आणि त्यावेळी देवानं गळ्यातला जो हार होता तो गळ्यातला हार भानुदास महाराजांच्या गळ्यात घातला. तो हिऱ्यांचा हार होता. भानुदास महाराज म्हणले, देवा कशाला हा हार? तर भगवंत म्हणले, हा हार तुझ्या गळ्यामध्ये राहू दे, नंतर तुला कळेल काय होतंय पुढे. आणि भानुदास महाराज त्या महालाच्या बाहेर गेले. दरवाजा आपोआप लागला आणि नंतर थोड्या वेळात सैन्य सगळं उठून उभं राहिलं. एवढा हा चमत्कार. दुसऱ्या दिवशी दिवस उगवला. कृष्णदेव राजा पूजेला आला. पहाटे बघतोय तर काय, पांडुरंगाच्या गळ्यात हिऱ्याचा हारच नाही. चोरी झाली. एवढी सुरक्षा आणि हार गेला कसा? राजाने आपल्या मंत्र्याला बोलावलं आणि सैनिकांना सांगितलं, आदेश दिला की हार शोधा आणि तात्काळ या गुन्हेगाराला, चोराला माझ्या पुढे आणून उभं करा. सगळे सैनिक राजाच्या आदेशानुसार फिरू लागले, हार शोधू लागले आणि याच महालाच्या बाहेर भानुदास महाराज त्या ठिकाणी पांडुरंगाचा जप करत बसले होते आणि त्यांच्या गळ्यामध्ये हा हार होता. तात्काळ सैनिकांनी जाऊन भानुदास महाराजांना पकडलं आणि त्यांना सांगितलं, तुम्ही चोरी केली देवाच्या गळ्यातल्या हाराची. भानुदास महाराजांना धरून राजाच्या समोर त्या ठिकाणी आणलं. राजाने सांगितलं, फार मोठी चूक केली तुम्ही, चोरी केली, पांडुरंगाचा हार तुम्ही चोरला, हिऱ्याचा, आता तुम्हाला सुळावरती दिलं जाईल. सूळ उभा केला. सुळावर देण्यासाठी भानुदास महाराजांना त्या ठिकाणी नेलं आणि त्यावेळेला भानुदास महाराजांनी पांडुरंगाचा धावा केला. पांडुरंगाला म्हणू लागले, देवा आता वाचव रे बाबा, तूच करता आणि करविता, तूच हार माझ्या गळ्यामध्ये घातला आणि तूच आता मला मृत्यूकडे घेऊन चाललाय.
देवा वाचव. ज्या वेळेला धरून सुळावर चालवलं त्यावेळेस प्रत्यक्ष पांडुरंग त्या ठिकाणी आले आणि राजाला सांगितलं, राजा तू चुकलास, हा चोर नसून ही व्यक्ती माझा भक्त आहे, भगवंत भक्त आहे. तुझी जेवढी भक्ती माझ्यावरती आहे त्याच्यापेक्षा ही भानुदास महाराजांची भक्ती माझ्यावरती आहे. स्वतः भगवंताने त्या ठिकाणी सांगितलं आणि राजा तुझी चूक झाली, माझ्या भगवत भक्ताला तू त्रास दिलास, तुला आता मला माघारी सोडावं लागेल Pandharpur ला. राजा कृष्णदेवराय सुद्धा फार एकवचनी होता. राजानं वचन पाळलं, देवा मी चुकलो, मी तुम्हाला Pandharpur ला सोडतो. आणि त्या ठिकाणी स्वतः Pandharpur च्या पांडुरंगाने छोटं स्वरूप घेतलं आणि भानुदास महाराजांच्या झोळीमध्ये पंढरीचा पांडुरंग बसले आणि त्या ठिकाणाहून स्वतः भानुदास महाराज परत चालत Pandharpur ला आले. ती वेळ होती ashadi वारीची. दुसऱ्या दिवशी ashadi वारी होती. आदल्या दिवशी Pandharpur ला महाराज त्या ठिकाणी पोहोचले. या Pandharpur मध्ये लाखो वारकरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक राज्यातून त्या ठिकाणी आलते. देव नाही मंदिरात त्यावेळेला भानुदास महाराज त्या ठिकाणी Pandharpur मध्ये पांडुरंगाला घेऊन आले आणि मंदिराच्या पाठीमागे ते स्थान म्हणजे पद्मतीर्थ स्थान. तर अशा प्रकारे नंतर पुढे भानुदास महाराजांनी परत विटेवरती स्थापना पांडुरंगाची त्या ठिकाणी केली. त्यामुळे विजयनगरला राजाबरोबर पांडुरंग त्या ठिकाणी गेले आणि म्हणून त्यांना कानडा राजा म्हटलं जातं. कारण ज्या ठिकाणी विजयनगरमध्ये पांडुरंगाला ठेवलं होतं तो महाल होता, राजाचा दरबार होता तो, आणि त्यामुळे कानडा राजा पंढरीचा असं त्यामुळे म्हटलं जातं. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती प्रथम आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.